अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 2 जुलै, वार मंगळवार आणि आज आलेली आहे योगिनी एकादशी. योगिनी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. आषाढी एकादशीच्या अगोदर येणाऱ्या एकादशीला योगिनी एकादशी असं म्हटलं जातं. एकादशी तिथी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं, कारण प्रत्येक एकादशीच्या तिथीनुसार भगवान विष्णूच्या विविध रूपाची पूजा केली जाते आणि या विविध रूपांमध्ये आपल्याला भगवान विष्णूचे दर्शन हे होत असते. योगिनी एकादशीला मोक्षदायी एकादशी असं म्हटलं जातं. योगिनी एकादशीचं व्रत हे अधिकच कठीण असले तरी त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होते. हे व्रत केल्याने भगवान विष्णूची आपल्यावरती कृपा ही नक्कीच राहते. एकादशी व्रत केल्याने आपली अनेक पापातून मुक्ती होते. मोक्षप्राप्तीसाठी आणि जीवनात सुख समृद्धी आणि वैभव प्राप्तीसाठी योगिनी एकादशीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. योगिनी एकादशी सर्व पाप दूर करण्यासाठी व्रत करणाऱ्या व्यक्तीला कौटुंबिक आनंद देत असते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश आपल्याला मिळत असते. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असते. जर आपण काही वाईट कर्म केले असेल, काही पाप केली असेल, प्रत्येकाकडून छोटी मोठी पाप वाईट कर्म घडतच असतात. त्या पापातून, त्या कर्मातून मुक्तता होण्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी मानलं जातं. तसेच या दिवशी वाईट कर्मातून आणि पापातून मुक्तता होण्यासाठी काही प्रभावी असे उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. ते आपल्याला आज सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपण आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांमधली नकारात्मकता, सर्व दोष, अडचणी ह्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो. तर तुम्हाला आज सायंकाळी ते 9 दिवे आपल्याला बनवायचे आहेत कणकेचे आपल्या मुलांसाठी. त्या दिव्याचं काय करायचं आहे नंतर आपल्याला हे सर्व आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर आपल्याला काय करायचं आहे, आज आपल्याला सायंकाळी काय करायचं आहे, 6:30 ते 7:30 या 8पर्यंत तुम्हीच हा उपाय करा. जास्तही वेळ करू नका, 9 9:30 वाजू नका या उपाय करण्यासाठी. आपल्याला 9 कणकेचे दिवे बनवायचे आहे. थोडं कणिक मळताना थोडंसं हळद टाकायची आहे आपल्याला आणि मीठ टाकायचे आपल्याला नाही या कणकेमध्ये. आणि हे मळून घेऊन आपल्याला काय करायचं आहे, या कणकेचे आपल्या 9 दिवे बनवायचे आहेत आणि दुहेरी कापसाची वात यामध्ये आपल्याला घालायची आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं नाही, तेलच टाकायचं आहे. आणि हे पूर्ण दिवे आपल्या एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला भगवान विष्णूवरून आपल्याला ओवाळून घ्यायचे आहेत हे दिवे. आणि जर तुमच्याकडे भगवान विष्णूची फोटो नसेल तर बाळकृष्ण तर सर्वांच्याच घरी असते, देवघरामध्ये असते, तर त्यांच्यावरून आपल्याला हे ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या मुलांना लगेच आसन टाकून बसवायचं आहे खाली आणि त्यांना पण टिक्का लावून मुलांनासुद्धा आपलं हे ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, तुळशीजवळ जायचं आहे, तुळशी मातावरून हे ओवाळून घ्यायचं आहे आणि थोडंसं फुलाचं आसन या तांदळाचं आसन आपला ठेवून काय करायचं आहे, तुळशीजवळ हे गोल अशा रीतीने आपल्या हे 9 दिवे पण आपल्या तिथं ठेवून द्यायचे आहे. तुळशी माताला प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, जे तुमच्या समस्या आहेत त्या समस्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णूंना सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जेव्हा आपण वाळून घेत असेल, तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे मुलांबद्दल तुमच्या, ते तुम्हाला बोलायची आहे. म्हणून मुलांना भगवान विष्णूवरून तुम्हाला वाळून घेतल्याच्या नंतर तुम्हाला लगेच मुलांवरून आसन टाकून देवघराच्या समोर मुलांना तुम्हाला बसवायचं आहे आणि लगेच त्यांच्यावरून सुद्धा प्लेटमध्ये दिवे हे नऊ ठेवून वाळून घ्यायचे आहेत आणि लगेच मग आपल्याला तुळशीपाशी नेऊन हे दिवे ठेवायचे आहेत. पण तसे ठेवायचे नाही, थोडंसं आसन म्हणून तुम्ही फुलं किंवा थोडं अक्षदा टाकून हे दिवे तुम्हाला नऊ ठेवायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी रात्रभर तिथं दिवे ठेवायचे आहेत. दिवे शांत झाले तरी तुम्हाला उचलून घ्यायचे नाही आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर आपले ते दिवे आपल्याला उचलायचे आहेत आणि एखाद्या झाडाच्या खाली तुम्हाला ठेवायचे आहेत. जर तुमच्या घराजवळ झाड काही नसेल तर तुम्ही गाईलासुद्धा हे दिवे कणकेचे खाऊ घालू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी हे कणकेचे दिवे गाईलासुद्धा खाऊ घालू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा उपाय करायचा आहे. आज योगिनी एकादशीच्या दिवशी हा उपाय अत्यंत फलदायी मानला जातो, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि 2 मुले असेल तर तुम्हाला अलग अलग दिवे घ्यावे लागणार आहेत. प्रत्येक मुलांचे 9 आणि दुसऱ्या मुलांचे 9 असे मिळून तुम्हाला 18 दिवे घ्यावे लागणार आहेत. जर तुम्हाला 2 मुले असेल तर, एक मुलगा असेल तर 9 दिवे कणकेचे बनवायचे आहेत. आणि आज योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. बघा तुम्हाला काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवायला लागेल, कारण आपण आज समर्पित आहे हे भगवान विष्णूंना एकादशी, त्यामुळे त्यांच्यावरून आपण वाळून घेऊन लगेच ते दिवे आपण आपल्या मुलांवरून वाळून घेणार आहोत. यामुळे हा उपाय खूप फलदायी मानला जातो. आणि लगेच दिवे तुळशीपाशी न्यायचे आहे, तुळशी मातेला सुद्धा वाळून घ्यायचे आहे. तुम्हाला तुळशी मातेवरून पण वाळून घेऊन ते दिवे ठेवायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.